कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
विकास कामांच्या यादीत नेहमी आंबेत गावचा समावेश. मंत्री आदितीताई यांच्या हस्ते आंबेत नवानगर रस्त्याचं भूमिपूजन. आंबेत गावाला नेहमी झुकतं माप. राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या हस्ते आज म्हसळा तालुक्यातील अनेक गाव वस्तीवाडीतील विकास कामांचे भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आले होते. यामध्ये आंबेत शासकीय विश्रामगृह ते आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्र हा रस्ता अतिशय खराब अवस्थेत असल्याने या रस्त्याचे काम मार्गी लागावे, आरोग्य केंद्रामध्ये येणाऱ्या रुग्णांना सुविधा व्हाव्या या दृष्टिकोनातून या रस्त्याचे काम मार्गी लागणे अतिशय गरजेचे आहे. याचा विचार करता राज्याच्या मंत्री आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन कार्यक्रम आज पार पडले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, राज्याचे अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष मुश्ताकजी अंतुलेसह शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. नेहमी विकास कामांच्या यादीत आंबेत गावचा आवर्जून समावेश असतो, हे मला आवर्जून उल्लेख करावंसं वाटतं, अशा यावेळी मंत्री आदितीताई म्हणाल्या. तसेच मुश्ताकजी अंतुले यांनी आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या पदभरतीसह अनेक विकास कामांची मागणी यावेळी आदितीताईंना केली आहे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी अक्रम झटाम, आंबेत.
पणे आदरणीय तटकरे साहेब असतील, मी असेन, भाई असतील, आम्ही सुद्धा सातत्याने हाच प्रयत्न करत असतो की बॅरिस्टर अंतुले साहेबांनी जे विकासात्मक उदाहरण फक्त आंबेत किंवा म्हसळा किंवा रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे तर कोकणामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी ठेवलं आणि या सबंध परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जी काही काम करण्याचा एक प्रयत्न आम्ही करत आहोत, त्यातून अधिकाधिक तोच दृष्टिकोन मनामध्ये ठेवून आम्ही सातत्याने काम करत आहोत. प्राथमिक नवानगर मोहल्लाच्या इथल्या रस्त्याची मागणी ही निवेदनाच्या माध्यमातूनच आमच्यापर्यंत आलेली होती. मी मधल्या कालावधीमध्ये इथे आली, त्याही वेळेला आपण सर्वांनी त्या निमित्ताने इथं त्या संदर्भातलं निवेदन दिलेलं होतं आणि म्हणून जिल्हा नियोजनमधून आपण 8 लाखाचा रस्ता हा त्याच्यासाठी लागणारा निधी आपण मंजूर करून घेतला आणि आज त्याचं भूमिपूजन आपल्या सर्वांच्याच प्रमुख उपस्थितीमध्ये आणि हस्ते आपण करत आहोत. तसं पाहायला गेलं तर साधारणपणे ह्या विभागातली ज्या ज्या वेळेला विकास कामांची जर आपण यादी बघितली तर आंबेत गावातलं किमान एकतरी काम हे आमच्या प्रत्येक विकास कामाच्या यादीमध्ये साधारणपणे असतं.
Thank you.
त्यामुळे आम्ही तो प्रयत्न करत असतो की गावाला अधिकाधिक प्राधान्य हे त्यानिमित्ताने मिळावं. त्यामुळे
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.